आता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढा रे लय शहाणं काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीच झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचंय त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमच्या पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं बाहेर हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त हाती तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडे हे असे काम चुकार असतील ना डायरेक्ट थापा दुसरा विषय आपल्याला विधानसभेला जामखेड शहरांनी भरपूर मतदान दिलं सहकार्य केलं जामखेड शहरांनी सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सोडणीच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त इथे समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या हे फक्त नगर नगरपालिकेच्या इथला अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत जामखेडमध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते तो अधिकारी तो जो कोण नेता असेल तो असेल पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खात आहेत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यान त्यांची चुली चालल्यात असं परिस्थिती आहे